नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कारने चिमुरड्याला चिरडलं, वाहन चालक फरार, मुलाची प्रकृती चिंताजनक. गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्यानं हिट अँड रनच्या घटना समोर येत असतानाच आता वसईमधून आणखी एक प्रकार समोर आलाय. वसई पूर्वच्या शिवभीमनगर नाईकपाडा वाळीव येथे लहान मुलाला खेळत असताना त्याच्या अंगावरून कार घातल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान चिमुकल्याच्या अंगावरून कार गेल्यानंतर कार चालक फरार झाल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. राघव कुमार चव्हाण उर्फ छोटू असं या पाच वर्षीय चिमुकल्याचं नाव आहे. अधिक माहिती अशी की वसई पूर्वेच्या शिवभीमनगर नाईकपाडा वाळीव येथे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मोकळ्या जागेत एम एच शून्य एक ई एम बत्तीस पंचेचाळीस या क्रमांकाची कार एका प्रवाशानं ओला ॲपवरून बुक करून मागवली होती. कारमध्ये ड्रायव्हर आणि प्रवासी बसल्यानंतर पाच वर्षाचा राघव कुमार चव्हाण उर्फ छोटू हा गाडीच्या समोर आला आणि मातीत खेळत बसला. तेवढ्यात त्या कार चालकानं कार बे बेकादरपणे चालवत पुढे मुलगा बसलेला असल्याचं न बघता त्याच्या अंगावरून गाडी चढवली आणि फरार झाला. तेथील लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो काहीही न ऐकता तेथून निघून गेला. तेथील लोकांनी ज्याने ओला बुक केली होती त्याच्याशी संपर्क साधला. त्यांनीही आपण कार चालकाला घेऊन येतो असं सांगत मोबाईलच स्विच ऑफ केल्याची माहिती तेथील नागरिकांनी दिली आहे.